संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या मतमोजणीला आज सकाळी 8 वाजता सुरुवात करण्यात आली. शहरातील बीके मॉडेल स्कूल येथे बेळगाव तालुक्याची मतमोजणी करण्यात येत आहे. मतपेट्या ज्या सीलबंद खोलीत ठेवण्यात आल्या होत्या, त्या खोलीचे सील आज अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सकाळी 8 वाजता उघडण्यात आले आणि त्यानंतर पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात त्या मतपेट्या विभागवार वर्गखोल्यामध्ये नेण्यात आल्या. यासाठी 120 टेबल तयार करण्यात आले असून विभागवार मतमोजणी करण्यात येत आहे. मतमोजणी केंद्रामध्ये प्रवेश करताना उमेदवार व एजंटांची थर्मल स्क्रीनिंग करण्यात येत आहे. याशिवाय मास्कची सक्तीही करण्यात येत आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला असून उमेदवार, एजंट व त्यांच्या समर्थकांच्या चारचाकी वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था सीपीएड मैदानावर करण्यात आली आहे. दुचाकी वाहन व्यवस्था ग्लोब थिएटरच्या मागील दर्गा मैदानावर करण्यात आली असून चंदन थिएटर येथेही वाहनांच्या पार्किंगची सोय करण्यात आली आहे. निवडणूक केंद्राबाहेर उमेदवाराच्या समर्थकांनी एकच गर्दी केली आहे. गुलालाची उधळण करून विजयोत्सव साजरा केला जात आहे.